मुलांना पौष्टिक पदार्थ खाऊ घालणे काही खायचं काम नाही आहे, परंतु सीझनमध्ये ज्या काही पालेभाज्या किंवा फळभाज्या उपलब्ध आहेत त्या मुलांच्या पोटात गेल्याच पाहिजेत. त्यासाठी आईला थोडीशी चिटिंगही करावीच लागते. म्हणूनच सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत दुधी भोपळ्याचे मस्त खमंग आणि चवदार असे आप्पे शेअर करणार आहे. हे आप्पे वरतून मस्त कुरकुरीत, आतमध्ये छान जाळीदार होतात आणि चवीला एवढे छान लागतात की मुलांना कळणारसुद्धा नाही यामध्ये दुधी घातला आहे आणि मुलं आनंदाने मिटक्या मारत खातील. तर त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम दुधी घेतला आहे. दुधी स्वच्छ धुवून घेतला, दुधीचा समोरचा जो भाग असतो तो कट करून घेतला. दुधी छान कोवळा आहे त्यामुळे याची साल वगैरे काही न काढता दुधी अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सगळा दुधी भोपळा इथे मी किसून घेतला आहे. आता इथे मी 1 कप रवा घेतला आहे. रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. हा रवा दुधी भोपळ्याच्या किसामध्ये घालूया. पाववाटी थोडंसं आंबटसर दही घातलं आहे आणि चवीनुसार मीठ. सुरुवातीला पाणी वगैरे न टाकता या दुधी भोपळ्याच्या किसामध्ये हा रवा आणि दही व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं मिश्रण करायचं आहे. मिश्रण खूप जास्त पातळ नाही करायचं, नाहीतर मग आपले आप्पे जे आहेत ते खूप जास्त चिवट होतात. तर थोडं थोडं पाणी टाकून पाण्याचा अंदाज घेऊन व्यवस्थित असं पीठ आपण भिजवणार आहोत. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं हे पीठ इथे भिजून घेतलं. तुम्ही बघू शकता, खूप पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं सैलसर असं हे पीठ इथे भिजून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटे मुरू द्यायचं, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे. 10 मिनिटामध्ये बघा रवा छान फुलतो. तर आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीकसर कापून यामध्ये घालत आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान बारीक कापून घातला आहे. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक अर्धा इंच आले आपण यामध्ये किसून घालणार आहोत. तर अर्धा इंच आले इथे मी किसून घेतलेला आहे. आता आपले आप्पे छान चवदार व्हावे त्यासाठी आपण याला तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळी तेल छान कडकडीत गरम करायचं. नंतर यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी मस्त अशी तडतडून घ्यायची. त्यानंतर बारीक कापलेली 2 ते 3 हिरवी मिरची, बारीक कापलेली 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि आता हा खमंग असा तडका मिश्रणामध्ये ओतायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
तडका घातल्यामुळे आपले आप्पे मस्त चवदार असे होतात. तर बघा, तडका या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याच्या सोडाऐवजी तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता, परंतु मला इनोची टेस्ट नाही आवडत, त्यामुळे इथे मी सोडा घातला. सोड्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि आता हा सोडा या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि आता लगेचच याचे आप्पे आपण करणार आहोत. तर आप्पे करण्यासाठी आप्पे पात्राच्या प्रत्येक खाचामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि आता तयार आप्प्याचं मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ज्या बाजूच्या खाचा असतात ना त्यामध्ये आप्प्याचं मिश्रण टाकायचं, कारण मधातल्या खाचाला गॅसची फ्लेम जास्त लागते आणि त्यामधले आप्पे करपू शकतात. त्यामुळे सुरुवातीला बाजूच्या खाचामध्ये आणि नंतर मधातल्या खाचामध्ये मिश्रण टाकायचं आहे, कारण मधातल्या खाचातले जे आप्पे आहेत ते लवकर शिजतात. तर मिश्रण टाकून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिटे हे आप्पे खालच्या बाजूने शेकून घेऊया. तर मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिटे हे आप्पे खालच्या बाजूने शेकून घेतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता आपले आप्पे किती मस्त टम्म असे फुगले आहेत. तर आता हे आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे. तर सुरुवातीला मधातल्या खाचामधले जे आप्पे असतात ना तेच पलटवायचे, कारण हे आप्पे लवकर शिजले जातात. तुम्ही बघू शकता आपले आप्पे खालच्या बाजूने किती मस्त असे शेकून झाले आहेत. बघा, मस्त असा रंग आप्प्यांना आलेला आहे. अशाच पद्धतीने सगळे आप्पे आपण पलटवून घेतलेले आहेत. आता इकडच्या बाजूने झाकण वगैरे काही न ठेवता पुन्हा 2 ते 3 मिनिटे हे आप्पे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि झाकण वगैरे न ठेवता 2 ते 3 मिनिटे आप्पे शेकून घेऊया. तर बघा, आता या बाजूने झाकण वगैरे न ठेवता 2 ते 3 मिनिटे हे आप्पे शेकून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता सगळे आप्पे मस्त खमंग असे शेकून झालेले आहेत. तर आता हे आप्पे आपण काढून घेऊया. तर इथे तयार आहेत आपले दुधी भोपळ्याचे मस्त खमंग चवदार व तितकेच पौष्टिक असे आप्पे. वरतून मस्त कुरकुरीत, आतमध्ये छान मऊ आणि जाळीदार असे होतात. कुठल्याही आवडीच्या चटणीसोबत हे आप्पे सर्व करू शकता किंवा चटणी नसतानाही आप्पे खायला खूप छान लागतात आणि चवीला एवढे भन्नाट लागतात ना की मुलांना कळणारसुद्धा नाही यामध्ये दुधी भोपळा घातला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी दुधी भोपळ्याचे आप्पे नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.